रात्री अचानक एक भयानक किस्सा घडलाय, तर ती म्हणलं तुम्हाला सांगाव. म्हणजे परवा दिवशी झालाय, सांगू का नको सांगू का नको म्हणलं, पण म्हणलं चला असू द्या, घरातलाच आहे, कारण ते पण आपलीच फॅमिली म्हणून सांगतो जे झालं ते. आता आम्ही झोपलो होतो, म्हणजे शूटिंग करून बराच टायमिंग म्हणजे आमचा वेळ गेला. तुम्ही बघितलं नवीन वेब सिरीज आपण चालू केली आहे आणि त्याचं शूटिंग ताई दाजीला सुद्धा 5-6 दिवस इथं आपण थांबून ठेवलं आणि त्यामध्ये समजा ऑल फॅमिली नवीन तुम्हाला काहीतरी बघायला भेटणार आहे आता इथून पुढं. तर जे तुमच्या घरामध्ये मॅटर होतात तेच ह्या रूपामध्ये आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. एक एक शूट असं घेतलंय की एक 1.5 मिनिटाचा सीन घेण्यासाठी आम्हाला 1.5 दिवस गेल्यात. मग विचार करा कसं असेल ते. आणि उद्या सकाळ गाणं बहुतेक येईन त्याचं.
1.5 मिनिटाच्या पण आतलं गाणं, 1.5 मिनिटाचं पण नाही.
हा, एक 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 मिनिट 21 सेकंद. बरं, तो विषय राहिला साईडला. विषय झालाय काय, तर दिवसभर शूट केल्यामुळं समजे कंटाळले. दाजी पण इथं झोपायला होते, इथं ताई दाजी हॉलमध्ये, आम्ही इकडं झोपलो. आणि आमच्या गप्पा वगैरे 1 वाजेपर्यंत चालल्या होत्या, 1 आणि 1च्या नंतर झोपलो हा नाही आपण.
दीड पण वाजून गेला.
1:30 वाजले होते बहुतेक, जास्त झालं होतं टायमिंग. आणि झाल्यानंतर इथं मॅडम राणी पण इथंच होत्या ना.
मी 1:30 वाजता झोपले होते. हा, नंतर गेलत्या ताईंसंग गप्पा मारून, भावासंग. हा, 1 वाजता गेलत्या, आपण परत 1:30ला झोपलो मग.
हा ना.
हा.
आता किस्सा काय झालाय ऐका. तर इथं 1:30 वाजले त्यांना, इथून ते गेल्या. गेल्यानंतर मग आम्ही झोपलो. एवढं सुम झोपलो मी, कारण दिवसभर उभा राहिलो होतो, शूटिंग होतं आणि रात्री पण बऱ्याच गप्पा मारल्या, त्यामुळं कंटाळा आलता. आणि उद्या पण सकाळ शेड्यूल होतं आपलं शूटिंगचं, त्यामुळं. आणि आता बाहेरचं कोणीही शूटिंगमध्ये दिसणार नाही तुम्हाला, दिसणार ते फक्त आपलीच फॅमिली, वाघमारे फॅमिली. मग त्यात तायदाजी असं बाकीचे आमचं कुटुंब, आई वडील, बाकी कोणीही नाही त्यामध्ये. मग त्याच्यावर जोर धरलाय. जी जॉईंट फॅमिली तुम्हाला आवडते वाघमारे, तर त्यातलं मॅटर तुम्हाला बघायला भेटणार आहे. ती पूर्ण मी हँडल करणार आहे, लिखाण, डायरेक्शन, कास्टिंग वगैरे समजा मी बघणार आहे त्याचं आणि बघतोय पण. तर मग झालं काय विषय, हे गेले वरच्या घरी आणि नुकताच झोपलो मी. असं झोप लागले कारण की कंटाळ्यामुळं. 3च्या 2:45च्या दरम्यान कॉल आला.
2:45 झालत्या.
2:45 झालं, त्यामुळे 3 वाजायला एक 5 मिनटं कमी होते, अशा टायमिंगला कॉल आला. मी काय झोपेत होतो, मला काने आवाज आला बरं का कॉल आलेला.
ए.
तर मी पण जास्त लक्ष दिलं नाही, पण काय राधो?
मोबाईल वाजला असं मी बघितलं, म्हणजे ते मोबाईलची रिंग वाजली का लगेच ऐकायला आलं, फोन आला होता त्या टायमाला.
हा,
मग तुम्हाला मी उठवला, तुम्ही झोपेतच हो हो करता. मग म्हणलं, मग राणीच्या मम्मीचा फोन आला, मग उठलं.
मला आवाज आला लेडीजचा आणि राईट मॅडमचा आवाज आला, आवाज आला.
म्हणजे मीच उचलला, मीच बोलत होते. म्हणलं एवढ्या रात्रीचं काय झालं काय?
एवढ्या रात्रीचं काय आलं की माणसाला एवढ्या रात्रीचं कॉल कोणाचं अचानक येणं, माणूस घाबरतं. दस दिसणं माझी झोप मोड झाली, झोप येतनं माझी झोपल्याला नुसतं असं पडलो होतो, पण जी गुंग होती ती गुंग उडून गेली माझी आणि अचानक जागा झालो.
राधूजा बाहेर खेळा.
आणि प्रियंका मॅडम ही विचारते बरं का, मी ऐकतो या, ही म्हणती बोला की मॅडम काय झालं काय झालं. ए पोरांनो बाहेर वा,
पहिल्यांदा म्हणलं भावड्या कुठं आहे?
बावड्या कुठे म्हणल्या, ह्याला काय सांगा ना, ह्याला सांगा नाहीच ती, बावड्याकडे दे बावड्याकडे दे.
म्हणलं काय झालं एवढं, म्हणजे असं भेल्यासारखंच बोलत होतं.
आणि मग माझ्या मग मी तेवढं ऐकलं, उठायचं मस्त प्रयत्न करतो, पण अंगच उचला नाही माझा, अंगच उचला नाही. म्हणलं काय झालं आता, फोन घेऊन काय झालं विचारावं, पण अंग उचला. हिने म्हणलं होय बघा काय म्हणतात मॅडम, काहीतरी झालंय, इकडं लावून दे बावड्याला, इकडं लावून दे, सांगा नाही काय, बावड्याला लावून दे. मी घेतला मोबाईल, अचानक उठलो,
म्हणजे त्यांना एवढ्या रात्रीचं काय कसं बोला ते कळलं नाही, म्हणून विचारलं भावड्या कुठं आहे.
मी म्हणलं
परत सकाळ म्हणलं कुठं घरीच झोपायचं झोपल्यातलंच असणार की, म्हणजे त्याच म्हणलं हो.
इकडं बघा मॅडमला म्हणलं बोला मॅडम काय झालं. मी पण घाबरून मॅडम म्हणलं तू पहिला वरती ये. म्हणलं आता काय झालं, लवकर ये बाबा, म्हणलं लवकर लवकर म्हणलं. मी म्हणलं काय झालं, अरे बाबा ये म्हणलं तू दवाखान्यात जायचं या. मग तुम्हाला सांगतो मी इथं उठलो की तुम्हाला सांगतो पडदिसनं शर्ट हे घातला, गाडीची चावी ही घेतली, आणि ही लागली मागं तेवढ्यात. ही म्हणले मला पण यायचंय, मला पण यायचंय. म्हणलं तू कशाला येते, म्हणलं जा माझं मी जातो, तू पोरांपाशी थांब. आता दाजी ताईला उठवतो, सुम झोपलो नको म्हणलं कोणाला त्रास द्या, आपल्या गाडीला किक आणले इथंच राहतं समोरच, पांडूच्या समोर. आपण इथून किती 500 मीटरचं अंतर एक. मग गेलो मी गाडीवर बसलो होतो, मंडईपर्यंत गेलो, म्हणजे निम्या रस्त्यात गेलो, तोवर अजून कॉल आला, ती मोबाईल घेऊन गेलो. म्हणलं कुठं आलं, आलो आलो म्हणलं 2च मिनिटात आलो घरापाशी. एका मिनिटात घरापाशी बसलो, पटा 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 पायऱ्यावर वर चढत गेलो आणि दार उघडलं आणि बघतोय तर काय, राणीला मॅडमने धरून ठेवलंय आणि राणी लट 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 कापती. मी गेलो, म्हणलं काय झालं, बके म्हणले ओके राणी येड्यावणी करायला लागली, काय झालं काय की माझ्या तर पायाखालची जमिनी सरकली, गोळं पण सरलं माझं लय, माझ्या हिजं असले परिस्थिती बघून माझं छातीचं ठोकं वाढलं, बघ हिला काय झालं. मी राणीला गेलो, असं हात धरलं तर हात लट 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 उडा. अगं म्हणलं झालं काय, झालं काय, काय झालं, तू घाबरले का म्हणलं, ही कशाला ही घाबरले कशा, अरे तीच कळा ना बाबा, छाती धाड धाड कर.
घाबरले होते.
मी म्हणलं काय होतं सांग, म्हणले बावड्या म्हणले मला आता कसं काहीतरी होणार आहे, मला असलंच लागले बोलायला. म्हणले मला आता काहीतरी होणार आहे, मला काहीतरी होणार आहे आता. म्हणलं काय होतं या, ते माहीत नाही, पण मला काहीतरी होतंय आता. अरे म्हणलं पण का छाती धक धक उडायला लागली. म्हणलं मॅडम तिचा BP वाढलाय, पहिलं दवाखान्यात चला. पहिलं तुम्हाला सांगतो, तिचा भाऊ खाली झोपला होता. अतुलला म्हणलं अतुल, त्याला उठवलं. बघा मॅडमने त्या पोराला सुद्धा एवढं हे केलं नाही, पण तेवढं मला मानतात, भाऊ मानतात मला. भाऊ धरले पहिला कॉल माझ्याकडनं आशा धरली. कशामुळं एक कुठंतरी नातं निर्माण झालेलं असतं. मग मी अतुलला मॅडम मी उठवलं तर ती मला ती झोपल्यावर केलं, म्हणली बघ की ही कशी करायला लागली. ती उठला आणि मला प्रायव्हेट दवाखान्यात नाही म्हणला. मग झालं काय, तिला धरलं म्या, म्हणलं घाबरू नको तिला, असं म्हणजे हे केलं, म्हणलं घाबरू नको, जवळ घेतलं, म्हणलं घाबरू नको आम्ही आहे म्हणलं. ती जरा शांत झाली थोडं, खाली तिला पायऱ्यानं नेलं. मॅडमच्या स्कूटीवर, आता माझी गाडी तसली आणि मॅडमच्या स्कूटीवर तुम्हाला सांगतो तिला बसवलं. फक्त घरातनं असं बाहेर डांबरेल पडतो, जागेवर टायर बसला, पंक्चर झाली.
पंक्चर झालं.
आता बॉम्बला म्हणलं पंक्चर झाली गाडी. तर मॅडमचा मोबाईल हे वरच होता, आम्ही असं निघलो, मायापाशी मोबाईल. म्हणलं आता काय करावं काय करावं. माझी गाडी घेतली तर राणी बसली, गाडी जागाच आटली, कारण ती एक्स्ट्रीम गाडी तसली. मॅडमने कुठं बसायचं, मग म्हणलं थांबा मी दाजीला बोलवतो खालनं. बघतोय बॅलन्स संपला लगेच, तवा संपला बॅलन्स लगेच. अरे बापरे म्हणलं लयच अवघड संकट आली. मग एवढी येतात मित्रांनो, खालतं वरतं सुचून देत नाही. आजारी घर पडलं मग अख्खं कुटुंब पडतं, नाही तेव्हा कोणा इंजेक्शन पण नसतं. अशी परिस्थिती असते. ग्रहमान फिरलं लय बेकार आहे. आम्ही घाबरलेलो होती, म्हणलं घाबरू नको राणे, म्हणलं तू आम्हाला घाबरवते. मग ती गेलो त्यांच्या मॅडमच्या मुलाची गाडी, अतुलची गाडी घेतली आणि त्याच्यावर तुम्हाला सांगतो ह्यांना बसवलं, स्कूटी चलत आणली माघारी. थोड्या अंतरावर गेलतो, आणली आणि स्कूटी लावली आणि त्या गाडीवर आणलेलं टाकलं आणि डायरेक्ट हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतर इमर्जन्सी 5-6 डॉक्टर तिथं कंटिन्यू पडून असते ते मेडिकलला. मेडिकलमध्ये एक शासकीय अजितदादांचं ते मेडिकल कॉलेज आहे मोठं, 1300 डॉक्टर येत नसतं तिथं आणि पेशंट रोज किती हजारांनी गिनती करता येत नाही एवढे. आणि समजा तिथं होतं फ्रीमध्ये. आणि तिथं गेले इमर्जन्सीला, कारण आम्ही प्रायव्हेट डॉक्टरांना कॉल केला, त्यांनी काय उचलला नाही. आणि रातच्याला काय आपल्या बापाच दवाखाना नाही रातभर चालू असं, फक्त सरकारीच भेटतो म्हणून तिथं गेलो. आणि माझ्या पण लेकरांना काय होतं, मी तिथं जातो 20 रुपयात आपलं पाहिजे तेवढी सर्व्हिस, आत फिर 50 एकराचं आहे, टेन्शन नाही काय. असं 7-8 मजले किती पण तिथं ग्राउंड आणि हे ते. तिथं गेल्यानंतर तिला तुम्हाला सांगतो डॉक्टर 2-4 आले, तिला धरलं, तोपर्यंत तिला तपासणं चालू केला. मॅडम म्हणल्या ही घाबरली, भिवू नको म्हणले बाळा भिवू नको, ती लागली रडायला. तिला ECG केला, पूर्ण शरीराचा ECG केला, पडदं फिडदं लावलं, आतमध्ये घेतलं, ECG केला, BP इथं हे लावलं, ताप बघितला, हे ती अर्धा पाऊण तास प्रोसेस चालू होते. तोपर्यंत मी गेलो केस पेपर काढला, केस पेपरला पण खिशात पैसे नाहीत, नाईट पॅन्ट गेलतो, स्कॅनर तुम्हाला सांगतो मारावतो, बॅलन्स संपला. ती पण जोडीदार होता ओळखीचा, ते म्हणला राहू द्या सकाळ द्या सर म्हणला.
ठीक आहे म्हणलं. मग तिला तपासण्या वगैरे केल्यानंतर अर्धा पाव एक तास आम्ही तिथं घालवला. डॉक्टरांनी त्याला बीपीचं इंजेक्शन नसमधून दिलं, घाबरले म्हणले. गोळ्या दिल्या, मी गोळ्या जाऊन 17 नंबरला जाऊन गोळ्या आणल्या. तेव्हा शांत राणी कुठंतरी शांत झाली. तिला सांगितलं घाबरू नको, आम्ही आहे. बिली म्हणलं आमचं मेन डॉक्टर सकाळी 9 ते 12 येतात, पुण्याहून असतो व्हिजिट त्यांचा, अमेरिकन डॉक्टर इथे येतात महिन्यातून येतात, समजा डॉक्टर व्हिजिटला असतात तिथं, पुण्याचे डॉक्टर रोज येतात म्हणले 9 ते 12 ड्युटी त्यांची. स्पेशल वेगवेगळ्या इंद्रायणीचे म्हणजे हे जे डॉक्टर येतात. ठीक आहे म्हणलं, सध्या काय वाटलं तर पुन्हा या, का ॲडमिट करायचं नको म्हणलं. जर तिला शांत केल्यानंतर बरं वाटलं तिला, डॉक्टर ही बघून समजा सपोर्ट बघून घाबरली ती कशाला तरी. तिला गाडीवर परत टाकलं, घरी आणलो. घरी तिचा भाऊ, आम्ही जे गप्पा मारत बसलो, तिचा भाऊ सांगत होता की दिवसभर कानाचा हेडफोन मोबाईल ह्यामुळे झालं त्यांचं थोडं थोडं तिथं एकामेका चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी ते चालू झाल्या की बाबा हिने असं केलं पाहिजे, शेड्यूल बघितलं पाहिजे. ती ती म्हणली तू मला सांगू नको, मी कुठल्या सिच्युएशनमध्ये ते बघ आणि मग मला बघ. त्या दोघांचं चालू झालं. त्यातच मला ते म्हणा मामा तुम्ही सांगा, मला मामा म्हणतो ते, आणि ही पण मला भावड्या म्हणते. या दोघांच्या दोघांचं माझ्याकडे गाराणं, पण मला काहीच कळत नव्हतं, मी झोपेतच होतो, मी झोपत होतो. हां हां म्हणलं तुझं बरोबर आहे.
झोपलाच होता.
ती म्हणा नाही नाही तू मला बोललो बावडे हो का असं, मी म्हणलं हा तुझं बरोबर आहे. ती म्हणा माझं बरोबर आहे. मॅडम पण झोपेत. या असला कुठं त्याला 5:30 आणि तिथून मी घरी तवर प्रियंकाचं कॉल फील बरं आहे काही ते 2:45ला गेलेलो, 5:45ला घरी आलो, जे झोपलो सुम.
तुम्ही 5:45ला घरी आला.
म्हणजे असे प्रकार घडतात तुम्हाला सांगतो. मॅडमसुद्धा म्हणतात कधी पण की बाबा चार माणसासुद्धा कुठं पण कोणसुद्धा येणार नाही, पण बावड्या माझा भाऊ पळत येणार माझ्यासाठी. मी पण अपेक्षा आहे मला पण, माझ्या पण संकटाला ह्याला त्याला, माझी तर फॅमिली आहेच, पण मॅडमसुद्धा एक फॅमिली झाली, ती सुद्धा माझ्यासाठी धावून येणार आणि येतातच. तर असं एकामेकाचा सपोर्ट हे कोणाची फक्त नजर लागू नये आमच्या नात्याला ह्याला त्याला, एवढंच. बाकी असं प्रकार घडलं तुम्हाला. आणि त्याच दिवशी सकाळला ताईला सांगितलं, ताई म्हणली तू गेला की दाजी कणकणी डोळ्यातनं पाणी नाकातनं जाम झालं, तर बापरे म्हणलं अवघडच आहे.
लय जाम झालता. त्यांना गोळी दिली त्याने कमी आला.
आणि तुम्हाला माहिती आहे फॅमिली म्हणजे 7 इन्फेक्शन चालू आहे. तर ठीक आहे, असं हे झालं प्रकार, तर हे वाटलं आम्हाला थोडं.
हवामानच बेकार होतं मागच्या आठवड्यात.
तर चला इथं व्हिडिओ थांबतो, मोठा होता.